चला तर आज पाहूया मोड आलेल्या बाला बालाची भाजी ही छान असे याला मोड काढून घेतलेत आणि सोलून घेतले तर आता आपण ही भाजी करायला घेऊया हो, भाजी करता करता मसाले वगैरे वाटप कांद्या खोबऱ्याच्या वाटपात करणार आहे तर त्याला आपण ही आता करायला घेऊया फोडणीसाठी आपल्याला प्रथम एक चमचा जिरं घालून घेऊया जिरं छान तडतडून घेऊया हे बघा जिरं छान भाजलं गेलं तसं आपण कढीपत्ता आणि कांदा घालून घेऊया आंदा थोडासा लाल कलर ये होऊ दे. होऊ दे एकदम नरम होई तने थोडासा लाल कलर हे बघा. आता आपला कांदा थोडासा का कलर बदललाय. म्हणजे मी एक हा बारीक केलेला टमाटा दीड कांदा घुसलेले, 1 किलो वांगे डालना. असला नाही दीड कांदा आणि एक टोमॅटो बारीक चिरलं. थोडासा कांदा नरम होऊ दे रे. हे बघा कांदा टोमॅटो छान नरम झाले. तसे बघा एक छोटी वाटी दरवेळेसारखी मी घेते एवढ्याच वाटीने आलो लसूण कोथिंबीर पलीकच्चा पेस्ट घालून घेतली आहे छान असं परतवून घेऊया छान परतवून घेतल्यानंतर हिंग हळद गरम मसाला आणि मालवणी मसाला ये सर हे सर्व घालून घेऊया व्यवस्थित मसाले परतवून घेऊया हे वेगळा मसाले छान परतून घातले तसे आपण ही वाळ घालून घेऊया वाटप मालवणी लोक कधी कधी कोणत्या त्या भाज्यांना नंतर भरतो छान अशी वाळ शिजू देऊया आणि मग आपल्याला वाटण घालायचे आता पाणी घालून शिजू द्यायचं पण आधी हे मी परतून घेते छान असं आता हे परतून घेतल्यानंतर आपल्याला मी एक ग्लास पाणी घालू ही भाजी छान अशी झाकण मारून शिजू देणार आहे स्लो आणि फास्टच्यामध्ये गॅस ठेवून शिजवून द्यायची आणि आपल्याला मध्ये मध्ये झाकण काढून बघून घ्यायचं आहे आपल्याला जास्त थोडंसं पाणी नंतर वाटलं तर आपण घालू शकतो आता आपण झाकण मारून घेऊया हे बघा आता आपण झाकण मारून भाजी शिजू देऊया हे बघा आता बऱ्यापैकी आपलं हे पाणी आटत आलं आहे छान आता शिजत आलं आहे आपल्याला ह्यामध्ये आहे ना वाटण घालून घ्यायचं आहे हे बघा पाणीदार असे झाले अजून ते शिजवायचेच आहेत पण पण वाटण घालून आहेत आता आपल्याला हे बघा मी अगदी अर्धी वाटी वाटण घेतले आहे तुम्हाला आवश्यक असेल तेवढंच वाटण घ्यायचं वालाच्या भाजीमध्ये नुसतं कोबर किसून घातलं तरी भाजी छान लागते पण मी आपलं ग्रेवी हवी म्हणून थोडंसं वाटण घालून आपल्याला ह्यामध्ये शिजवायचं आहे आणि हाताबरोबर मी मीठ पण घालणार आहे जेणेकरून वालालं ते मीठ व्यवस्थित लागलं जाणार हे बघा आपल्याला आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे हे बघा आता आपल्याला हे वाटण घालून असं झालं आहे ते थोडंसं आपल्याला शिजवायचं आहे जेणेकरून व्यवस्थित शिजलं जाणार वाल पाणी थोडंसं आटलं गेलं तर वाल पण चांगली शिजली जाणार हे बघा बऱ्यापैकी पाणी आटलं गेलं आहे आणि आपली ही चांगली आहे बघा मस्त अशी शिजली गेली आहे जास्त आपण शिजवली नाही आहे वाफेवर थोडी शिजवली आणि नंतर वाटप घालून थोडी शिजवली आणि आम्ही थंड झाल्याच्यानंतर ही अजून सुकली जाणार जास्त पातळ राहणार नाही त्याच्यामुळे आता वाल तर चांगले शिजले वाटप पण छान शिजले आता आपल्याला गॅस बंद करून कोथिंबीर घालून घ्यायची आहे हे बरं अशा प्रकारे सर्व कोथिंबीर घालून घेऊया छान होते वालाची भाजी किसून खोबरं घातलं तरी वालाची भाजी छान होते हे बघा मंडई छान अशी मी आपणास मस्त असं कांदा खोबऱ्याचं वाटण घालून सोप्या पद्धतीमध्ये भाजी करून दाखवलेली आहे अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते आपण माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर आता इथेच थांबते मस्त खा स्वस्थ राहा आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद